Jodhbhavi police station, गुन्हा रजिस्टर नंबर व कलम 306/2025, भारतीय न्यायसंहिता कलम 115(2), 351(2), 352 3(5), बाल संरक्षण कायदा कलम 75 प्रमाणे गुन्हा घडता तारीख, वेळ व ठिकाण दिनांक 9/4/2025 रोजी 10 वाजण्याच्या सुमारास मड्डी वस्ती, सोलापूर. गुन्हा दाखल तारीख व वेळ दिनांक 3/5/2025 रोजी 4 वाजून 24 मिनिटाला. फिर्यादीचे नाव अंजना भगवान भांगे, राहता निराळे वस्ती, मुरारजी पेठ, सोलापूर. आरोपीचे नाव राजश्री आनंद मोडेकर राज गोसावी, राहता मड्डी वस्ती, सोलापूर. यात हकीकत अशी की वरील वेळी व ठिकाणी यातील फिर्यादीचे नात व नातू यांचा शाळेत पेपर असल्याने ते शाळेतील पेपर देऊन घरी परत आले. त्यावेळी फिर्यादी सांगितले की फिर्यादीची मुलगी राजश्री हिने तुम्ही आमच्यासोबत राहायचे नाही असे, तुम्ही तुमच्या आजी आजोबाकडे राहायचे असे म्हणून आई व तिच्या सोबत असणारे आरोपी क्रमांक 2 याने शिवीगाळ करून हाताने मारहाण करून आजीच्या घरी आणून सोडले आहे. म्हणून तपास पोलीस हेड कॉन्स्टेबल 174 साळुंके हे करीत आहेत.